12,000 करोडच्या वर जर ठेवी काढल्या गेल्या आहेत तर ते पाण्याने रस्ते धुण्यासाठी काढल्या गेल्या, ते संपूर्ण भिंतीच्या भिंती रंगवटन करण्यात काढल्या गेल्या. मुंबईच्या खिशाला ऑलरेडी पडला आहे. 500 फुटाचं घर सरसकट कर माफ, ते आता कर लावतायत. घनकचऱ्याचा कर लावणार नक्की, फक्त इलेक्शन होऊन जाऊ दे, हे प्रत्येक घराला घनकचऱ्याचा कर लावणार. याच्यामध्ये ह्या 12,000 करोडमध्ये आमदारांना फंड दिले गेले, आमदारांनी नगरसेवकांना फंड दिले, म्हणजे आमदाराचा कॉन्ट्रॅक्टर मजेत, नगरसेवकाचा कॉन्ट्रॅक्टर मजेत.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीचा राजकीय धुरळा उठण्यास सुरुवात झाली आहे. त्यात विरोधकांनी वेळोवेळी उचलून धरलेला मुद्दा म्हणजे मनपाच्या हजारो कोटींच्या ठेवींचा. मुंबई मनपाच्या मुदत ठेवी 91,000 कोटींवरून 79,498 हजार कोटींवर आल्याचा आरोप विरोधकांनी केला. ज्यानुसार गेल्या काही वर्षात तब्बल 12,192 कोटींची घट झाल्याचं निदर्शनास आणून दिलं गेलं. त्यात मागील 3 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेत लोकप्रतिनिधी नाहीत. प्रशासकाच्या हाती सगळा कारभार आहे. हे प्रशासक सरकारसाठी काम करत असल्याचा आरोप विरोधकांनी वेळोवेळी केला आहे.
याच्यामध्ये ह्या 12,000 करोडमध्ये आमदारांना फंड दिले गेले, आमदारांनी नगरसेवकांना फंड दिले, म्हणजे आमदाराचा कॉन्ट्रॅक्टर मजेत, नगरसेवकाचा कॉन्ट्रॅक्टर मजेत. तुम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये जा आणि तुम्ही जे शिंदे गटात किंवा भाजपात गेलेत त्यांना किती फंड दिलाय आणि जे उद्धव साहेबांबरोबर राहिलेत, जे निष्ठेने राहिलेत त्यांना 0 फंड दिलेला आहे, 0. आणि त्या 0 फंडामध्ये तिथल्या असलेल्या नागरिकांवर अन्याय केला आहे आणि ज्यांना फंड दिलाय ते त्या तिथल्या नागरिकांवर अन्याय करतात, कामच नाही करत आहेत. श्वेतपत्रिका काढावी लागेल. आम्ही आल्यानंतर सगळं कर्ज पार करून 91,000 करोडचं बजेट म्हणजे ठेवीत ठेवून नित्याची कामं नीट होतील असं ठेवून आमचा कालावधी संपला. तुम्ही गेल्या 25 वर्षाचा, खूप नकोच, 25 वर्षात एवढ्या मोठ्या ठेवी शिवसेनेने काढल्या का? कधीच काढल्या नाही. आणि हे सगळं वैभव आम्ही गेल्या 25 वर्षात उभं केलेलं आहे की ठेवी मोडणं आणि ठेवी साठवून ठेवणं दोन्हीमधला फरक कळेल. 12,000 करोडच्या वर जर ठेवी काढल्या गेल्या आहेत तर ते पाण्याने रस्ते धुण्यासाठी काढल्या गेल्या, ते संपूर्ण भिंतीच्या भिंती रंगवटोटन करण्यात काढल्या गेल्या. आत्ताही कुठलाही नवीन प्रोजेक्ट महानगरपालिका करू नाही शकत, कारण आपल्याकडे ठेवीच्या माध्यमातून येणारं जे व्याज होतं त्या व्याजातून आपण हा सगळा कारभार करत होतो. मुंबईच्या खिशाला ऑलरेडी पडला आहे. 500 फुटाचं घर सरसकट कर माफ, ते आता कर लावतायत. घनकचराचा कर लावणार नक्की, फक्त इलेक्शन होऊन जाऊ दे की प्रत्येक घराला घनकचराचा कर लावणार.
पेडणेकरांच्या आरोपांसंदर्भात मुंबई मनपाचे आयुक्त भूषण गगराणी यांचं काय म्हणणं आहे, तर ते म्हणतात, कोस्टल रोडचं विस्तारीकरण किंवा मलजल शुद्धीकरण प्रक्रिया असे मोठे प्रकल्प सध्या मनपानं हाती घेतले आहेत, ज्याचा भविष्यात मुंबईकरांना फायदा होणार आहे. अशा प्रकल्पांसाठी आर्थिक गरज निर्माण झाली. मुंबई मनपाकडे असलेल्या ठेवींचं आम्ही योग्य ते आर्थिक नियोजन करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दरम्यान भाजप आणि शिंदे सेनेकडूनही ठाकरे गटाकडून केल्या जाणाऱ्या आरोपांना आजवर प्रत्युत्तर दिलं गेलंय, ज्यात मुंबई मनपाच्या ठेवी काही खिसे भरण्यासाठी मोडल्या गेलेल्या नाहीत, त्या मुंबईकरांच्या विकासासाठी आहेत आणि त्यासाठीच वापरल्या गेल्या पाहिजेत. महायुती सरकार सत्तेत आल्यापासून मुंबईकरांनी विकासाची कास धरली आहे, असं प्रत्युत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. येत्या काळात तसा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, त्यानंतर मनपाच्या याच ठेवींच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा राजकारण रंगताना पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेट्ससाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.